आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आज श्रीगोंदा शहरातील पेडगाव रोडवर या ठिकाणी चोराचीवाडी गाव आहे. त्या ठिकाणी असलेली पोल्ट्री फार्म ही अनधिकृत असून त्या ठिकाणी वीज सुद्धा चोरून वापरली जाते. यामुळं असलेले सर्व ग्रामस्थ यांना याचा त्रास, त्या कोंबड्यांची दुर्गंधी, त्याचबरोबर माशा याचा त्रास त्यांना होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपल्याकडे ग्रामस्थ आहे, त्यांनी समजून घ्या. आपल्याबरोबर चोराचीवाडीचे सरपंच संतोष शिंदे आहेत. काय त्रास आपल्याला या पोल्ट्री फार्मपासून होतो?
याच्यापासून आसपास जे लोक राहतात त्यांना या ठिकाणी माशीचा भरपूर त्रास होतो. वारंवार यांना आपण ग्रामपंचायतने कळवलं, वारंवार त्यांना स्वच्छता ठेवण्याचे आपण त्यांना परवानगी देताना सुद्धा त्याचं बांधिलकी केली होती की बाबा आम्ही कुठली दुर्गंधी होऊन देणार नाही, परंतु कुठल्या पद्धतीने हे मालक ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्यांना वारंवार याच्या आधी सुद्धा 3/2/2024 साली एक नोटीस इथं दिलं होतं, नोटीस चिकटून दिलं, मासिक सभेचा ग्रामसभेचा ठराव दिले की बा स्वच्छता ठेवा, परंतु कुठल्याही पद्धतीने ते ऐकायला तयार नाहीत. न ऐकल्यामुळे काल ग्रामसभा झाली एक 6 तारखेला, त्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी थांबून सांगितलं की कुठल्या परिस्थितीत पोल्ट्री बंद झाली पाहिजे. या ठिकाणी आम्ही त्यांना वारंवार परत आता सकाळी सुद्धा या ठिकाणी समजून सांगण्यासाठी या ठिकाणी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले. परंतु उपस्थित राहिल्यानंतर काही गावकऱ्यांनाच त्यांनी दम देणे, कुठं काय करणे, पोल्ट्री बंद दंडशाही करणे ही चुकीची पद्धत आहे. जर तुम्ही गावात व्यवसाय करताय, गावाच्या पद्धतीने कुठल्या गावकऱ्यांना त्रास होतो याचा कुठेतरी दक्षता घेतली पाहिजे. आज लोक जेवाय बसले तर घरात अन्न खाता येत नाही त्यांना, अंधारात जर माशी पडली तर तशी खावं लागते, नाही तर काय जर तसंच झाकून ठेवावं लागतं आणि उपाशी झोपावं लागते. याचा कुठेतरी बंदोबस्त होण्यासाठी सर्व ग्रामस्थ आता एकजूट झालेले आहे आणि कुठल्याही पद्धतीने कुक्कुटपालन बंद केल्याशिवाय गाव काही शांत बसणार नाही. हे सर्वांना कुक्कुटपालन मालकाला सुद्धा विनंती, त्वरित त्यांनी साफसफाई करून आणि आपलं कुक्कुटपालन बंद करावे, ही आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे. त्याचप्रमाणे लाईट आतापर्यंत साधं सर्वसामान्य शेतकऱ्याला एक घरामध्ये बल असला तरी त्याचा भरपूर दंड आकारला जातो, पण तो 2 वर्षापासून साधारणतः 35-40 फॅन आहेत, बल आहेत. या ठिकाणी 3 फीट बोर आहे, सर्व काही या ठिकाणी बेकायदेशीरपणे आणि लाईट बोर्डाच्या डोळ्यात धूळ ठोकून या ठिकाणी बिनधास्तपणे चालू आहे. असं आता त्यांना फोन करून सांगितलं, वायरमॅनने आता कारवाई केली, सगळं जप्त केलं, परंतु का वायरमॅनने आता फोन करून त्याला विचारलं नाही करेन मी उद्याच्याला बघन मरीन, उद्याच्याला मी मागणी करीन, म्हणजे उद्या ते मागणी करणार. आणि आतापर्यंत 2 वर्षापासून ती धूळ ठोकली. अधिकाऱ्यांना सुद्धा लाईट बोर्डाच्या अधिकाऱ्यांना आमची विनंती की संपूर्ण यांना कारवाई 2 वर्षापासून ती कारवाई चोरीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अन्यथा आम्ही लाईट बोर्डाला सुद्धा उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या या गावकऱ्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने गावकऱ्यांची विनंती आहे की कुक्कुटपालन त्वरित बंद करण्यात यावे, अन्यथा आम्हाला उपोषणाशिवाय पर्याय नाही.
या ठिकाणी त्याचे ग्रामस्थ आणि ताई आपल्या बरोबर आहेत. ताई, काय सांगाल? खरं तर आपण पाहिलं आत गेल्यानंतर म्हणतोय आतमध्ये कोंबड्यांची जी विष्ठा आहे ती प्रचंड आहे, गेली अनेक महिन्यांपासून काढली नसावी असा अंदाज आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बरेच दिवस झाले ना आम्ही त्यांना सांगितलंय, पण ते काय तो माणूस ऐकनाच. मग आता मग शेवटी हाच मग आम्हाला निर्णय घ्यावा लागला. मग
ही जी पोल्ट्री आहे नेमकी कोणाची आहे?
सुपेकर, त्यांचं नाव नाही माहिती मला, फक्त आडनाव माहिती.
आता ही पोल्ट्री फार्म जाण्यासाठी आपण आतापर्यंत काही आंदोलन केली किंवा आता काही भविष्यामध्ये काही मानस आहे?
बरेच वेळा झाले ग्रामपंचायतीमध्ये जाऊन आम्ही ना त्यांच्या तक्रारी पण केलेल्या आहेत, पण ते आम्हाला काय म्हणते 15 दिवस थांबा, आम्ही औषध मारले, 15 दिवस थांबा, म्हणजे ते आम्हाला नादवतात.
खरं तर महिला म्हटलं की स्वयंपाक हा करावा लागतो, स्वयंपाक करताना जो त्रास होतो तो त्रास कसा होतो आपल्याला?
स्वयंपाक म्हणजे त्रास म्हणजे तुम्हाला सांगते, पेते गव्हाचं पीठ जर मळलं ना तर एवढी माशी त्याच्यावर जमा होती, मग त्याच्यासाठी काय करावं लागतंय, ते गव्हाचे गोळे ना त्या बाहेर टाकावं लागतात, मग त्या माश्या तिकडे काहीतरी जातात, नाहीतर तशाच त्या ह्याच्यावर पूर्ण अन्न पाण्यावर बसतात. लहान मुलं आहेत घरात, परत वृद्ध माणसं आहेत, त्यांना पण त्याचा त्रास होतोय. आणि दिवसभर आम्हाला दिवसभर शेतात काम करून घरी थोडा वेळ विश्रांती घेता पण येत नाही माशांमुळे.
खरं तर आता आपण पाहतो की घरामध्ये ह्या माशा आल्यामुळे नक्कीच रोगराई पसरते, अशी रोगराई आपल्याकडे आहे?
हो आहे ना, दवाखान्यात न्यावं लागते ना मग आता लहान मुलांना पण त्याचा त्रास होतोयच ना, आणि मूल जेवत पण नाही त्या माशा पाहून.
आपल्यावर ग्रामस्थ आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
दिलीप रामदास चोर.
काय सांगाल या पोल्ट्रीपासून कसा नेमका त्रास होतो?
पोल्ट्री फार्म साहेब इतका त्रास आहे की साधं जेवायचं बसलं ना तर जेवत जवळजवळ नाही म्हणलं तरी माशा इतक्या पडल्या, जवळजवळ 20-25 माशा ताटात, माणूस जेवत सुद्धा नाही इतक्या माशा पडल्या. आता आमच्या शेजारी राजगावाने म्हणून त्यांच्या मुलीला जेवाय बसले संध्याकाळी 8-9 वाजता, ती ज्या माशा 2-4 माशा पडल्या ती साधारण जेवली सुद्धा नाही, 2 दिवस जेवली नाही ती मुलगी. असं शेजारी पण इतका त्रास आहे की बेमाप त्रास आहे.
या माशांच्या त्रासामुळे आपल्याकडे जे काही भाच्या येतात, पुतणे गावाकडे मामाच्या गावाला येतात, त्या माशामुळे येण्याच्या काय थांबल्यात का?
येतच नाहीत ह्या माशामुळं, पाहुणे रावळे सुद्धा येणार. हा, इतकी बेकार परिस्थिती.
चहा पण प्यायला पाणी सुद्धा नको म्हणते ते.
अहो आता आमच्याकडे आमच्या शेजारी ऊसाचे पीक आहेत ना, हे सगळे पानं सगळे काळे भांगार झाले, इतकी बेकार परिस्थिती या माशांमुळं. आणि पाहुणे रावळे सुद्धा येणार, म्हणजे ह्यांच्यामुळे या पोरांचे लग्न सुद्धा म्हणा पोल्ट्रीमुळं.
इतकी परिस्थिती बिकट आहे. मजूर सुद्धा काम करायला नाही पोल्ट्रीमुळं.
आपण या ठिकाणी ग्रामस्थांच्या भावना समजून घेतलेल्या आहेत. खरं तर महिलांचं म्हणणं आहे की स्वयंपाक करताना गव्हाच्या पिठावर सुद्धा माशा बसतात, जेवण करताना ताटात सुद्धा माशा असतात. एवढंच काय तर जे शेतामध्ये जो ऊस आहे, जो उभा आहे, तोच त्याची पानं सुद्धा या ठिकाणी काळी पडली, इतकी माशी या ठिकाणी चौ भागामध्ये आहे. यामुळे नक्कीच प्रशासनानं याकडे लक्ष देऊन तात्काळ या पोल्ट्रीवर कारवाई करून त्यांना योग्य ती समज देण्यात यावी अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. श्रीरंग साळे, Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.